Jai shree Ram. सतरा तारखेपासून आपण बावीस तारखेपर्यंत बदलापूरमध्ये हा श्रीराम उत्सव खूप मोठ्या प्रमाणात तयार केलेला आहे. खरं म्हणजे याचे संयोजक जरी मी असलो तरी या सगळ्या टीमने खूप मेहनत घेतलेली आहे. त्यामध्ये उत्तम विषय असेल, शरद तेली असतील, संभाजी शिंदे, मिलिंद धारवाडकर, भूषण करंदीकर, अण्णा कुलकर्णी, बरेचसे सगळेच आमचे प्रमुख पदाधिकारी सगळे पक्षाचे जेवढे आहेत ते, आणि आपण सगळ्याच नागरिकांनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. खरं म्हणजे ayodhya ला आम्हाला दर्शनाची संधी आहे, पण मी एकटा दर्शन घेऊन चालणार नाही, माझ्या जनतेला दर्शन व्हावं यासाठी खऱ्या अर्थाने हा श्रीराम महोत्सव आपण साजरा करतोय. एक चांगल्या विचारातून ज्यावेळेला विचारधारा आपली जोडली जाते तर त्याच्यातून अशा प्रकारचा एक चांगलं विचार समोर आल्यानंतर कार्यकर्त्यालाही वाटतंय की जनतेसाठी काहीतरी करावं, आणि तेच हे घडत चाललेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण आज उद्या साक्षीदार होणार आहोत. पाचशे वर्षाचा इतिहास आपल्याला माहिती नाही, पाचशे वर्षात काय झालं असेल तेही आपण साक्षीदार त्याला होऊ शकत नाही. पण उद्या या देशाचे पंतप्रधान साडेबारा वाजता राम मंदिराचं उद्घाटन करतील आणि त्याचे साक्षीदार आपण सगळे होणार आहोत. हे सोपं काम नाही, कोणाच्याही स्वप्नात नव्हतं. ते स्वप्न खऱ्या अर्थाने भारताचं नाही, जगाला संदेश देणाऱ्या सगळ्यात चांगल्या विचाराचं सुद्धा हे स्वप्न आहे. भारताची मान खऱ्या अर्थाने उद्या ताट मानेने जगाच्या समोर उभी राहील आणि त्याला सर्व तुम्ही आम्ही सगळेजण साक्षीदार होणार आहोत. भविष्य हे आपल्यासाठी काय होतं हे आपल्याला माहीत नव्हतं, पण भविष्य घडून खऱ्या अर्थाने त्याच्यामधून दिशा आपल्याला मिळते, हे तुमचं आमचं भाग्य आहे. ayodhya मध्ये उद्याचा काय उत्सव असेल त्याचे आपल्याला तुम्हा आम्हाला सगळ्यांना पाहायला चित्र मिळते. पण आज बदलापूर शहरामध्ये murbad मतदारसंघामध्ये सुद्धा एकही गाव वस्ती अशी राहिली नाही की त्या ठिकाणी उत्सव जोरात दिसत नाही. दोन लाख एकावन्न हजारापेक्षा अधिक लोकांच्या घरामध्ये उद्या दीप अलंकार दिवे लागणार आहेत आणि एक वेगळाच वैभव खऱ्या अर्थाने होईल. प्रत्येकाच्या घरी आपण दिवा पोहोचवण्याचा प्रयत्न माझ्या कार्यकर्त्यांनी केला आहे. दिवा हा विषय नाही, पण खऱ्या अर्थाने एक वेगळी भावना तुमची आणि आमची जुळली पाहिजे. आणि जी श्रीरामांच्या चरणी आपण नतमस्तक होतो, ही नक्कीच ही विचारधारा आपल्याला भविष्यामध्ये सुद्धा वेगळी वाटचाल या देशाला देऊ शकेल. रामराज्य कोणी पाहिलं नाही, पण रामराज्याची सुरुवात होते हे सुद्धा कमी नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी तीच प्रार्थना करूया. खरं म्हणजे तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल, पहिल्या दिवशी मी ज्या वेळेला आलो, मी तयार होईपर्यंत मला या मंडळीने आतमध्ये येऊच दिला नव्हतं, बंधन ठेवलं होतं. आल्यानंतर एक चांगल्या ब्राह्मणांच्याकडून मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली. मला काही कळत नव्हतं, पण मी मनामध्ये माझ्या आणलं का पाचशे वर्षापूर्वीपासूनचा हा इतिहास. आज आपण रामाची खऱ्या अर्थाने श्रीरामांची पूजा करण्याची आपल्याला जी संधी मिळते, एक वेगळा विचार खऱ्या अर्थाने मनामध्ये आला आणि मलाच कळलं नाही. मी भटजींच्याकडून एक चांगला रुमाल मागितला, रामाच्या डोळ्यामध्ये आलेले अश्रू मला दिसले आणि मी ते पुसण्याचा प्रयत्न केला. आणि नक्कीच भावना कुठेतरी जोडलेल्या असतील आणि त्या भावना तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आहेत. तो इतिहास श्रीरामांच्या चरणी निश्चितपणे आज आपण वेगळ्या विचारातून घडू शकतोय. आपल्या सगळ्यांच्या पुण्याईने, सगळ्यांच्या आशीर्वादाने मागच्या या पंधरा दिवस जवळजवळ आपलं badlapur पहिलं कीर्तन महोत्सवाच्या रूपाने एक वेगळ्या विचारातून तयार झालं आणि आता श्रीरामांच्या विचारातून या बदलापूरमध्ये ह्या नौका निघालेल्या आहेत. निश्चितपणे हे चांगलं कार्य या भूमीसाठी पवित्रच होईल आणि आपल्याला आशीर्वाद मिळेल अशीच प्रभूचरणी प्रार्थना करतो. तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो की आपण सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देता, आपण सगळेजण त्यामध्ये सहभागी होता. गैरसोय होते मलाही कळते, बरेच लोक येतात, उभं राहायला लागते खूप उशीर, मग निघून जातात, दुसऱ्यांना जागा करून देतात. एवढं चांगले विचार फक्त बदलापूरमध्ये होऊ शकतात, हे सुद्धा तुमचं आमचं सगळ्यांचे चांगले विचार आहेत. एवढ्या गर्दीला सामोरं जाणं मला थोडंसं अवघड वाटत होतं, पण सगळ्या संयोजकांनी त्याच्यामध्ये काम केलं आणि ज्यांनी हे घडवलंय अनिकेत अनिकेत काळे याचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. मन लावून बदलापूरकरांसाठी हे सगळं उभं केलंय आणि त्याचबरोबर त्याला साथ दिली श्रीरामाचं एक चांगला स्टॅच्यू उभं करण्याचा आपले काळे, दुसरे काळे रवी काळे यांनी रामलल्ला ही ज्या पाच सात दिवसाचा जो काम चाललेला आहे हे सुद्धा कौतुक करण्यासारखं आहे. हे केवळ बदलापूरचं नाही, महाराष्ट्रातलं नाही, देशातलं नाही, तर पहिल्यांदा असं चित्र काढण्याचा संकल्प त्यांनी केला आणि तो पुरा होतोय, याचं त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो. पाच दिवसात तीन लाख लोकांनी इथं हजेरी लावली, याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की मनामध्ये भावना काय आहे. मला तर खूप कौतुक वाटतंय. उद्या तर मला वाटतंय फार मोठा अगदी badlapur सजलेलंच आहे, त्यावर एक खऱ्या अर्थाने रामाची एक वेगळी छाया आपल्यावर पडेल आणि रामराज्याला सुरुवात होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. मनापासून कलाकारांचंही अभिनंदन करतो. सगळ्याच कलाकारांनी एवढी दाद दिली, मग हिंदी भाषिक असतील, मराठी भाषिक असतील, सगळ्यांनी एक चांगल्या प्रकारचं बदलापूरला एक एक चांगलं वैभव तयार केलं. आणि निश्चित आपण उद्या एका चौकाला कुठल्या तरी ayodhya chowk म्हणून नाव देण्याचा संकल्प करूया. एक चांगला चौक सुशोभित करून त्या ठिकाणी श्रीरामाची मूर्ती खऱ्या अर्थाने उभी करण्याचा आपण मला वाटतं संभाजी शिंदेच्यावर मी ती जबाबदारी टाकतो, त्यांनी तातडीने त्याचा निर्णय घ्यावा आणि शरद तेलीने त्याला साथ द्यावा अशा प्रकारचे.